जगद्गुरु तुकोबारायांचं आहे. अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी भगवंताला नमन केलं. जगामध्ये तसं परमेश्वराला आपण नमन करतो, अनेक प्रकारानं नमन करतो, कितीतरी ठिकाणी अनेक प्रकारानं नमन आहे. पण या अभंगामध्ये जे देवाला नमन आहे किंवा जो नमस्कार आहे, नमस्कार करण्याच्या अनेक पद्धती आहे. तुकोबारायांनी फार छान सांगितलं, दंडवत दंडापरी काही नुरवावे उरी. नमस्कार कसा करावा? मला वाटतं आत्ताच मकर संक्रांतीचा सण झाला, बरोबर आहे ना? मकर संक्रांतीला स्त्रियांचं सगळ्यात आवडतं कोणतं काम असतं? वाण देणं. एखादी सून जर अनेक घरी जात असेल, तिथं कोणी सासू असेल तर ती पाया पडते, किंवा नवीन लग्न जर जमलं, माझा दंडवत आणि नमस्कार सांगायचं चाललंय बरं का. नमस्कार कसा करावा या अभंगामध्ये नमस्कार सांगितलाय. दंडवत दंडापरी काही नुरवावे उरी, हा सगळ्यात उत्तम नमस्कार आहे संतांच्या आणि शास्त्राच्या दृष्टीनं. म्हणजे याचा अर्थ काय होतो? दंडवत दंडापरी म्हणजे दंड, एक काठी जर असेल ती जर खाली टाकली तर खाली टाकल्यानंतर ती जमिनीला कशी पूर्ण स्पर्श करते, त्याला संपूर्ण नमस्कार म्हणतात. आता ते संपूर्ण सोडा, मी तर म्हणतो पायाला हात लागले तरी फार उपकार झाले. माझं बोलणं लक्ष देत आहे का? नमस्कार त्यातले त्यात नवीन लग्न झालेली सून असावी आणि ती जर एखाद्या घरामध्ये आली आणि तिला चुलत निलत सासवा जरा जास्त असाव्या मोठ्या. आता तिची काही चूक नाही, एवढ्यांच्या पाया पडणं म्हणजे काय सोपं थोडीच आहे. मग ती आपलं शॉर्टकटच सुरू करते, वाकायचं सुद्धा नाही, असं करायचं फक्त. अनेक प्रकाराने नमस्कार लोक करतात. याच्यापेक्षा पुढे सांगतो, काही लोकांचा नमस्कार डॉक्टर साहेब तुम्हाला सांगतो याच्यापेक्षा अवघड आहे. ग्रामीण भागात तुम्हाला अनुभव असेल, पूर्वी काळामध्ये लोक गावामध्ये शिरताना पूर्वी काळामध्ये आपल्या पायातल्या वाहनात सुद्धा गावात येत नव्हते. एशीच्या आत येताना ते वाहना काढून घ्यायचे, बगलामध्ये ठेवायचे. जुनी माणसं जर तुम्ही पाहिली असेल, शास्त्र पाळायचे ते. गावामध्ये वाहन आणायची नाही, ती चप्पल हातामध्ये घ्यायची आणि तसंच चालत यायचं. थोडा काळ बदलला, आता लोक चप्पल काढत नाही, चपली सगट येतात. बरं येत का नाही? मी तर म्हणतो आता चप्पल पार स्वयंपाकघरापर्यंत गेली, तुम्ही गावाचं कुठं घेऊन बसलाय? स्वयंपाकघरात चप्पल आहे. बरं चप्पल इतकी आहे की चप्पल असू द्या, स्वयंपाकघरात आहे इथपर्यंत असू द्या. आता जेवताना सुद्धा लोक चप्पल काढत नाही. आपल्याकडे कोणती पद्धत आहे ती जेवणाची? हा, तिथं चप्पलच काढत नाही. फक्त देव करो माझे आजोबा म्हणायचे बुटात भाजी घेऊन खाल्ली नाही तर तेवढं बरं होईल, तेवढं करू नका म्हणजे झालं. संस्कृतीच्या नावाखाली आपण खूप काही करायला लागलो. पूर्वी काळ होता, लोक चप्पल काढायची, वर घ्यायचे, सोडलं, पायात चप्पल घालून यायला लागले, इथपर्यंत ठीक आहे. मंदिर जर आलं तर पूर्वी काळातले लोक मंदिराला नमस्कार केल्याशिवाय पुढे जात नव्हते, ही पद्धत होती. अजूनही तुम्ही ग्रामीण भागातली म्हातारी माणसं पहा, ती नमस्कार करतात मग पुढे जातात. मी फक्त नमस्कार सांगतोय तुम्हाला, नमो आदी रूपा नमस्कार सांगतोय. नमस्कार करून जात होती. आता जातात का लोक? मंदिर कुठे हेच सांगावं लागेल पहिल्यांदा. बरं ठीक आहे, मंदिरासमोरून जाताना नमस्कार तर करतच नाही. बरं करतही असतील काही, काहींचा नमस्कार इतक्या घाईत असतो, की ते अर्धी चप्पल पायात, अर्धी काढलेली, आणि मग देवाला नमस्कार. बरं, देवाने काय सांगितलंय का तुम्हाला की कमीत कमी अर्धी चप्पल का काढून होईना, पण कर बाबा नमस्कार, असं काही नाही ना. वेळ असेल तर करा, नाही तर जा, हप्त्यातून एकदा करा, पण व्यवस्थित करा, काही नियम आहे ना. पण आपण नमस्कार कसा करावा हे सुद्धा. म्हणून मी असं म्हणत नाही सासूच्या रोज पाया पडा, माझं बोलणं नीट आहे का? मी असं म्हणत नाही आईबापाच्या रोज पाया पडा, पण दिवाळीला, दसऱ्याला, मकर संक्रांतीला जेव्हा पाया पडाल तेव्हा दंडवत दंडापरी आपलं डोकं त्यांच्या पायाला लागलं पाहिजे, असा नमस्कार केला पाहिजे. 3 टाइम नका करू, त्याला काय अर्थ नाही. नमस्कार करणे म्हणजे काही तर नुसतं दाखवण्यातच असतं, कशा करता? आपलं कसं झालंय, परमार्थ असो की आणखी काही असो, आपण दाखवण्यात म्हणजे ज्याला मी एक शब्द नेहमी सांगत असतो, आमच्या संत वाङ्मयामध्ये एक फार छान शब्द आहे, एक दर्शन आणि प्रदर्शन शब्द आलाय अलीकडे, ऐकलाय का तुम्ही सगळ्यांनी? दर्शन आणि प्रदर्शन फार फरक नाही, पण दोन्हीतला अर्थ खूप वेगळा आहे. आता दर्शन आहे का प्रदर्शन आहे? प्रदर्शन आहे, दर्शन नाही. दर्शन या शब्दामध्ये जे पावित्र्य आहे, दर्शन या शब्दामध्ये जी व्यापकता आहे, जी मूल्य आहे, ती प्रदर्शनामध्ये नाही. प्रदर्शन आणि दर्शन याच्यापेक्षा सोपं सांगू का तुम्हाला? पाया पडताना फोटो काढायचा आणि तो कुठेतरी टाकायचा, हे झालं प्रदर्शन. पण कोणालाच न सांगता आपण ज्याचा आदर करतो त्याला नमस्कार करणं हे झालं दर्शन. त्याला जाणून घेणं हे झालं. जाऊ द्या, अजून एक शब्द सांगतो तुम्हाला. अजून कोणता शब्द आहे? मूल्य आणि किंमत. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, ह्या शब्दांचा राज झालाय आपल्याकडे, आपल्याला त्याच्यातला फरक कळत नाही. बरं, तुम्हाला सोपं विचारतो मी, मूल्य आणि किंमत शब्दामध्ये फरक आहे का एकच आहे हो? मूल्य आणि किंमत फरक आहे की एकच आहे? किती फरक आहे? फरक आहे का? बऱ्याच पुस्तकावर लिहिलेलं असतं मूल्य आणि किंमत, त्याच्यामुळं आपलीच गल्लत व्हायला लागली. त्या पुस्तकाची किंमत जर 100 रुपये असेल तर त्या पुस्तकावाल्याने किंमत टाकलं काय आणि मूल्य टाकलं काय, आपल्याला काही फरक वाटतच नाही. आपण मूल्य आणि किंमत शब्द सारखाच करून टाकलाय. म्हणजे बुवा, महाराज, साधू, संत हे कशी एक करून टाकले आपण. माझं बोलणं लक्ष हे जसे माझा एक मित्र आहे जवळकर साहेब, डॉक्टर साहेब, तुम्हाला सांगतो, तो PSI झाला मध्ये, त्याची पंढरपूरला ड्युटी होती. ते एकदा पंढरपूरला ड्युटी होती, त्याचा फोन आला मला. काय म्हणले, महाराज काय तुम्ही गप्पा मारता, आमचे महाराज लोक असे, आमचे संत असे, आमचे तसे. सांगू का म्हटले तुमचे महाराज लोक कसे? म्हटले काय झालं? अहो म्हटले जेवढे पाकिटमार आणि चोर पकडतो सगळे माळी घातलेले आणि गंध लावलेलेच. आता काय सांगू मी, अवघड आहे ना. आता त्याने असं म्हटलं, मला काही बोलता येईना, काय बोला, काय बोलता येईना. मी त्याला म्हटलं बरोबर आहे बाबा, तुझं बरोबर आहे, माळी घातलेली आणि गंध लावले. पण याच्यात मला शब्दाचा फरक सांगायचा आहे तुम्हाला, का आपण बहिरंगाला इतकं महत्त्व द्यायला लागलो की आपल्याला अंतरंगच कळेना. अजून तुम्हाला एक नाव घेऊन, एका कीर्तनकाराचं नाव घेऊन सांगतो. बार्शीचे अनिल महाराज आहेत, ऐकलंय का नाव कीर्तन त्यांचं ऐकलंय का? त्यांच्या कीर्तनातलं मला एक वाक्य फार आवडलं, मुद्दाम सांगतो. कोणत्याही कीर्तनकाराच्या पाया पडताना, त्याला घरी चहाला नेताना, त्याच्या हाताना माळ घालताना तो कीर्तन किती छान करतो 2 घंटे, माझं बोलणं नीट आहे का? तो 2 घंटे कीर्तन किती छान करतो याच्यापेक्षा 2 घंटे कीर्तन झाल्यानंतर उरलेले 22 घंटे कसं जगतो यावर त्याचं मूल्य ठरवा, यावर त्याचं मूल्य ठरवा. इथं आपली गडबड व्हायला लागली. लक्षात येतंय का माझं बोलणं? मी खूप गांभीर्यानं सांगतोय. इथं आपली गडबड व्हायला लागली आणि मग आपण म्हणतो महाराज तुमचे महाराज लोक असे. आमची चूक नाही, तुम्ही चुकीच्या लोकांना महाराज म्हणतायत, हे तुमची चूक आहे पहिले, हे तुम्ही सुधरा. प्रश्न हा आहे की आपण का तपासून पाहत नाही? ह्या माता मावल्या, आता ते जात गेलं पूर्वीचं, पण माझ्या तुकोबरायांचा अभंग आहे, आधी खुंटा हलवून करा बळकट. तुकोबाराय म्हणतात एखादी बाई जात्यावर दळण दळायला बसताना ती खुंटा जर ढिल्ला असेल तर त्याला ठोकते, मजबूत करते आणि मग दळायला सुरुवात करते. सामान्य व्यवहारातली बाई खुटा मजबूत केल्याशिवाय दळायला सुरू करत नाही. आणि तुम्ही गुरु करताना इतके डोळे झाकून कसे गुरु करता? इतकं डोळे झाकून कोणाच्या मागे कसं जाता? हे तुकोबरायांचे शब्द आहे. तुकोबाराय देवाला घाबरत नाही. तिथं तुम्ही आम्ही साधू संतांना प्रश्न विचारले पाहिजे. अहो तुम्ही सांगा, आपली परंपरा एवढी श्रेष्ठ आहे की आपल्याकडे असं कधी शिकवलंच नाही की कीर्तनकार बोलला की मान्य करायचं, असं शिकवलंच नाही. श्री भगवान वाच अर्जुन वाच आहे ना गीतेमध्ये, आहे ना गीतेमध्ये. आपल्या अध्यात्मामध्ये तर्काला सिद्धांत आहे, तर्काला वाव आहे. अर्जुनाने देवा तू बोलतो म्हणजे सगळं खरं असं नाही म्हटले. जे जे तू सांगशील त्याला माझ्या मनामध्ये कुतूहल निर्माण होईल, माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण, ते मी विचार. असं मला फार विस्तार त्याचा करायचं, मला अभंगाकडे यायचं. मी याकरता सांगत होतो, एक उदाहरणमध्ये आलं होतं की त्याने मला फोन केला, म्हणले महाराज जेवढे चोर पकडले सगळे माळी घातलेले गंध लावलेले, काय उत्तर द्यावं? मी त्याला उत्तर दिलं, माझे आजोबा फार छान म्हणायचे की एक माझा साधा प्रश्न असतो मला कीर्तनामध्ये, जेवढे माळी घातलेले आणि गंध लावलेले लोक असतात किंवा संतांची वेशभूषा परिधान केलेले लोक असतात, ते सगळे संत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? एक सांगू का महाराज, जेवढा खरा वारकरी, ऐका माझं बोलणं, जेवढा खरा वारकरी, निष्ठावान वारकरी वर्षभर डॉक्टर साहेब गंध लावतो ना कोकलारे महाराज, तेवढा हा चोर एका दिवसात लावून मोकळा होतो गंध. मग तो वारकरी होईल का? नाही होणार. संत होईल का? होणार नाही. म्हणून तर आमच्या संतांना लिहावं लागलं, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
बहु अवघड आहे संत बहु अवघड आहे संत भेटे.
बहु अवघड आहे संत भेटे, बहु अवघड आहे संत भेटे.
बहु अवघड आहे संत भेटे. बहु अवघड आहे संत भेटे.
पारी जग जेठी करुणा केली, पारी जग जेठी करुणा केली, करुणा केली. बहु अवघड आहे संत भेटे, बहु अवघड आहे संत भेटे.
परी जगजेठे करुणा केली, परी जगजेठे करुणा केली. बहु अवघड आहे संत भेटे. बहु अवघड आहे संत भेटे.
संतांनी म्हणावं अवघड आहे जगामध्ये, बहु अवघड आहे संत भेटे परी जग असो.